बारामती परिमंडळातील केडगाव विभागामधील राहुल डाके यांनी कामाचा भार आणि अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली होती. याचा मंचर विभाग कृती समितीच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आलाय. तर दोषींवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. बारामती परिमंडळातील केडगाव विभागामधील राहुल डाके यांनी अतिरिक्त कामाचा भार आणि अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली. याचा मंचर विभाग कृती समितीच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आलाय. संबंधित दोषी अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र वीज कामगार मंचर विभाग यांच्या वतीनं मंचर येथील महावितरण कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आलंय. या निवेदनामध्ये ग्राहकांना विना नोटीस देता जनमित्रांना अवैध पद्धतीनं वसुलीसाठी पाठवणं थांबवून त्यासाठी वेगळं पथक नेमावं, जनमित्रांच्या कामाचे तास ठरवून त्यांना जास्त तासाचा मोबदला द्यावा, उच्च वाहिनीचा ब्रेकडाऊन असल्यास शाखा अभियंत्यांनी उपस्थित असावं इत्यादी मागण्यांचा समावेश आहे.
आज या ठिकाणी बारामती परिमंडलातील केडगाव विभागातील जनमित्रासोबत घडलेल्या इथून पुढे आत्महत्या तसेच अपघात रोखण्याबाबत महोदय, वरील विषयानुसार आपणास कळू इच्छितो की बारामती झोन केडगाव उपविभाग यवत शाखा येथे स्वर्गीय राहुल माणिक डाके या जनमित्राचे अतिरिक्त कामाचा भार व अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली. याचा मंचर विभाग कृती समिती जाहीर निषेध करत आहे. असा प्रकार आपल्या मंचर विभागात कधी घडू शकतो यावर खालीलप्रमाणे उपाययोजना आपल्या पातळीवरती. मागणी क्रमांक 1, स्वर्गीय राहुल माणिक डाके या जनमित्राला आत्महत्येस प्रवृत्त केलेल्या रमेश लक्ष्मण पवार याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. ग्राहकांना विना नोटीस देताना जनमित्र अवैध पद्धतीने वसुलीसाठी पाठवणे थांबून त्यासाठी पथक नेमा. कामगार कायद्याप्रमाणे जनमित्राचे व कामाचे तास ठरवून त्याला जास्त कामाचा मोबदला द्यावा. जनमित्राच्या कामाचे नियोजन करावे. कोणतेही काम केव्हा करावे याचे नियोजन करावे. ग्राहकाचे जलद मीटर त्वरित बदलून देण्यासाठी सर्व शाखा कार्यालय मीटर द्यावे. उच्च वाहिनीचा ब्रेकडाऊन असल्यास शाखा अभियंता यांनी त्या ठिकाणी हजर राहावे. अधिकारी यांचे संभाषण जनमित्रासोबत नीटनेटके असावे. वरील सर्व मागणीचा आपल्या स्तरावरती योग्य निर्णय घ्यावा. तसेच स्वर्गीय राहुल माणिक डाके या जनमित्रेच्या आत्महत्यास सखोल चौकशी करून योग्य तो न्याय द्यावा अशी या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद.
कृती समितीतर्फे प्राप्त झालेले निवेदन मी कार्यकारी अभियंता मंचर विभाग यांच्यातर्फे स्वीकारलेलं आहे. सदरचे मागणीचे निवेदन आमच्या वरिष्ठांकडे पोहोचवण्याचं काम नक्की करेल आणि या मागणीचा जरूर तो विचार केला जाईल.
झालेले ते अत्यंत दुर्दैवी आहे. मंचर विभाग या घटनेचा पूर्णपणे निषेध करत आहे आणि आज जे निवेदन प्राप्त झालेलं आहे ते आपण वरिष्ठ कार्यालयास पाठवून त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल. तसंच माझे सर्व जनमित्र आणि कर्मचाऱ्यांना एक आव्हान आहे की प्रत्येकाने आपली जबाबदारी सांभाळून त्या त्यावेळेस जर कामं केले तर कुणाचाही ताण वाढणार नाही. जर काम आपण पेंडिंग ठेवत गेलो तर प्रत्येकावर ताण वाढणार आहे आणि त्याच्यामधून अशा घटना होऊ शकतात. त्यामुळे आपली जबाबदारी सर्वांनी सांभाळून आपलं काम योग्य वेळी पूर्ण करावे.
दिनेश वानखेडे सह स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर.